Shraddha कपूरचे वेगवेगळे लुक्स नेहमी व्हायरल होत असतात आणि तिच्या प्रत्येक लुकमध्ये तिच्या खूप सुंदर Hairstyles आपल्याला पाहायला मिळतात, ज्या अगदी सोप्या पद्धतीने करता येणाऱ्या सुद्धा असतात आणि दिसताना सुद्धा त्या तितक्याच युनिक दिसतात आणि तिच्या फॅन फॉलोईंगला सुद्धा हे लुक्स खूप जास्त आवडतात. त्यामुळे श्रद्धा कपूरच्या काही इझिली करता येणाऱ्या आणि अगदी सुंदर दिसणाऱ्या Hairstyles कोणत्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तुम्ही सुद्धा एखादा छानसा लुक करत असाल तर या Hairstyles तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. पहिली आहे ट्विस्टेड फिशटेल ब्रेड. आता ही जी वेणी आहे ना, यामध्ये बरेच ट्विस्ट आहेत. पहिल्यांदा आपण जेव्हा ही वेणी बघतो ना तेव्हा ती सिंपल वाटते, पण दिसताना ती तितकीच सुंदर आणि ग्लॅमरस दिसते. फिशटेल वेणीमध्ये काय केलं जातं ना, तीन वेण्या बांधून त्यांना एकत्र केलं जातं आणि या तीन वेण्यांची एक वेणी तयार केली जाते. तुम्ही इमेजेस जे व्हिडिओमध्ये इन्सर्ट झाले त्या इमेजेसमध्ये नक्कीच बघू शकता. या ज्या तीन वेण्या आहेत त्या वळवून त्याची एक वेणी तयार केली जाते, जे दिसताना थोडंसं वेगळं दिसतं. ऑफकोर्स आपल्या रेग्युलर वेणीपेक्षा ते वेगळं दिसतं आणि ते स्टायलिशसुद्धा दिसतं. सेकंड हेअरस्टाईल आहे साईड पार्टिंग लूज वेणी. आता बनची हेअरस्टाईल आजकाल खूप फेमस आहे किंवा बरेच लोक ट्राय करतात, बेसिकली ते ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये बरेच जण स्लीक बन ट्राय करतात, बऱ्याच लोकांना मेसी बन करायला आवडतो, पण श्रद्धा कपूरने यामध्ये सुद्धा सुंदर असा ट्विस्ट आणलाय. सो ही हेअरस्टाईल करताना तुम्हाला काय करायचं आहे ना, एका बाजूला तुम्हाला भांग पाडायचा आहे आणि त्या साईडच्या बटा सोडायच्या आहेत. आता तुम्ही ज्या बाजूला भांग पाडलाय ना त्याच्या अपोजिट बाजूला तुम्हाला बन बांधायचा आहे आणि ज्या तुम्ही बटा काढला होता ना त्या बटांची तुम्हाला वेणी तयार करायची आहे, वेणी बांधायची आहे आणि ती वेणी तुम्हाला तुमच्या बनभोवती गुंडाळायची आहे. अशा पद्धतीने एकाच हेअरस्टाईलमध्ये तुम्ही बनसुद्धा बांधताय आणि तुम्ही वेणीसुद्धा घालताय, त्यामुळे ही जी हेअरस्टाईल आहे ती खूप वर्सटाईल आहे आणि दिसताना अर्थात सुंदरच दिसते. तिसरी हेअरस्टाईल आहे गजरे वापरून हाफ do किंवा हाफ अपडू. आता मिनी बन फक्त वेस्टर्नमध्येच होतात असं तुम्हालाही वाटत असेल किंवा हाफ do फक्त वेस्टर्न कपड्यांवरती छान दिसतो असं तुम्हाला वाटत असेल, पण श्रद्धाने या हेअरस्टाईलला मस्त ट्रेडिशनल फील दिलाय आणि एक ट्रेडिशनल ट्विस्टसुद्धा दिलाय. तिने काय केलंय, आपल्याच बोटांनी साईड पार्टिंग करून मग एक छान बन बांधून घेतलाय. बॉबी पिन वापरून त्या बनला तिने पॅक केलंय आणि त्या बनला तिने मस्त गजऱ्यांनी सजवलंय. याने काय झालंय, त्या वेस्टर्न हेअरस्टाईलला एक ट्रेडिशनल फील आलाय आणि ती हेअरस्टाईल आपण आरामात कोणत्याही ट्रेडिशनल आउटफिटवरती करू शकतो. चौथी आणि शेवटची हेअरस्टाईल आहे messy ballerina bun hairband sleek hairstyle. Yes, आता ही हेअरस्टाईल थोडीशी मोठी वाटते तुम्हाला, करायला सुद्धा ही कठीण आहे, पण तुम्ही जर याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्की जमेल आणि दिसताना ही हेअरस्टाईल खूप छान दिसते. आता नेहमी ना स्लीक हेअरस्टाईलमध्ये कसं होतं, केस एकदम असे चपटे दिसतात, कारण ऑफकोर्स त्याचं नावच आहे स्लीक हेअरस्टाईल. सो जेव्हा आपण स्लीक बन बांधतो तेव्हा त्यामध्ये कोणत्याच प्रकारचा व्हॉल्यूम नसतं, ते दिसताना खूप जास्त चपटं दिसतं, राईट. पण जर तुम्हाला स्लीक हेअरस्टाईल हवी असेल पण त्यामध्ये तुम्हाला व्हॉल्यूम हवा असेल किंवा ते अगदी चपटं दिसू नये असं तुम्हाला वाटत असेल तर बॅलरीना बन हेअरस्टाईल तुमच्यासाठी बेस्ट ठरते जी shraddha kapoorने केली आहे. आता ही हेअरस्टाईल नेमकी कशी करायची ते पाहूयात. हेअरस्टाईल करताना तुम्हाला काय करायचं आहे, कपाळावरचे जे केस आहेत ना त्यांना बोटानेच तुम्हाला कंगवा केल्यासारखं करायचं, म्हणजे कंगव्याचा वापर नाही करायचा आहे, तुम्हाला त्यांना तुमच्या बोटानेच सेट करायचं आहे आणि एक तुम्हाला छान बन बांधून घ्यायचा आहे. बॅलरीना बन तुम्हाला बांधायचा आहे. बॅलरीना बन जो डोनट मिळतो ना आंबाडा बांधण्यासाठी, तो डोनट वापरून तुम्ही हा बॅलरीना बन तयार करू शकता. बॅलरीना बन नेमका बांधायचा कसा यावरती बरेचसे यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवरती ट्युटोरियल्स अवेलेबल आहेत, तर ट्युटोरियल्स बघून तुम्ही नक्कीच बॅलरीना बन तयार करू शकता. यानंतर तुम्हाला एक हेडबँड किंवा एक हेअरबँड तयार करायचा आहे, तोही तुमचे केस वापरून. येस, सो तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या केसांचे तुम्हाला दोन सेक्शन्स घ्यायचे आहेत आणि त्यांना रोल करून तुमच्या केसांभोवती तो रोल तसा सिक्युअर करून तुम्हाला तो हेअरबँड बनवायचा आहे. हेअरबँड नेमका कसा दिसतो हे तुम्हाला फोटोमध्ये दिसतच असेल. सो फोटोमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तुम्हाला तो हेअरबँड तयार करायचा आहे आणि तोही तुम्हाला तुमच्या बनमध्ये सिक्युअर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बॅलरीना हेअरस्टाईल नक्कीच करू शकता. ऑफकोर्स हेअरस्टाईल करणं थोडंसं अवघड आहे, पण तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही शिकून जाल आणि तुम्ही कोणत्याही आउटफिटवरती, मग ते ट्रेडिशनल असो किंवा वेस्टर्न असो, कोणत्याही आउटफिटवरती हा बन तुम्ही नक्की बांधू शकता. अशा पद्धतीने shraddha kapoorच्या कोणत्या सुंदर Hairstyles आहेत ज्या तुम्ही घरच्या घरी ट्राय करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.